गुगल वर S S L secure socket layer कसे वापरावे? गुगलवर आपण जेव्हा काही माहिती शोधतो तेव्हा ही माहिती आपल्या संगणकामधून गुगलच्या संगणकापर्यंत जाते आणि तेथून परत येते. आपल्या आणि गुगलच्या संगणकामध्ये जे इतर संगणक असतात, जसे आपल्या नेटवर्कमधील संगणक किंवा आपल्या इंटरनेट कंपनी म्हणजे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरचे संगणक, या ठिकाणी जर कोणी मनात आणल्यास आपण गुगलवर काय शोधत आहात हे वाचू शकतो, पाहू शकतो. अर्थात सर्वसाधारणपणे कोणी असे करत नाही किंवा असे करण्याची गरजही कोणाला भासत नाही. पण काही ठिकाणी किंवा काही परिस्थितीमध्ये गुगलवर माहिती शोधणाऱ्या व्यक्तीस जर तो गुगलवर काय करत आहे यावर दुसऱ्या कोणाचे लक्ष आहे असे वाटत असेल तर त्यापासून सुरक्षित राहण्यासाठी गुगलने सिक्युअर सॉकेट लेयर वापरून शोधण्याची सुविधा निर्माण केली आहे. यासाठी दोन यू आर एल संकेतस्थळ गुगलतर्फे बनवले गेले आहेत. H T T P S W W W dot Google dot com. जर तुमचे गुगलवर खाते असेल तर लॉग इन करून तुम्ही हे संकेतस्थळ वापरू शकता. H T T P S encrypted dot Google dot com. जर तुमचे गुगलवर खाते नसेल किंवा तुम्ही लॉग इन केले नसेल तर तुम्ही हे संकेतस्थळ वापरू शकता. यामध्ये संगणकामधून इंटरनेटवर पाठवला जाणारा मजकूर सांकेतिक लिपीमध्ये रूपांतरित करून पाठवला जातो. त्यामुळे जर कोणी त्यावर लक्ष ठेवून असेल तर त्यांना हा मजकूर वाचता येत नाही किंवा समजत नाही.